नमस्कार सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामोडी होऊ घातलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर महामार्गावरील अंकलीमध्ये शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीनं जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय दरम्यान पुढील काळात हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दिलाय शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे शक्तीपीठ महामार्ग रस्ता झालाच पाहिजे शक्तीपीठ महामार्ग रद्द न करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा शक्तीपीठ महामार्ग रद्द न करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा रद्द जमिनी लाटून शेतकऱ्यांना देशद्वाराने लावणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांच्या जमीन लाटणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या महाराष्ट्र सरकारचं घराचं का

आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलायमेंट बदलणार आहोत त्यांनी पुढे जाऊन असंही म्हटलं की सांगली जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे सांगली जिल्हा जिल्ह्यापासून आम्ही अलायमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू आमचे आंदोलन एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार एकोणीसशे पंचावन्न छप्पनच्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या पंचावन्न छप्पनच्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत ते एकतर्फी करू शकतात ते एकतर ती मूल्यांकन करू शकतात त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही त्यामुळे दोन हजार तेराचा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे हा दोन हजार तेराचा जमीन अधिग्रहण करून कायद्याची अंमलबजावणी या महा महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे ही आमची मागणी आहे आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करत आहेत पण जे समर्थन करणारी लोक जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन काळामध्ये तीव्र करणार आहोत पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत